नमस्कार, आम्ही आमच्या शाळेच्या वनभोजनासाठी आलो. इथे चिकूच्या बागेत आलो आणि इथे बघा सगळी आल्यापासून नुसतं धुमडा. तिकडे दप्तर पडलेले आहेत, इकडे दप्तर पडलेले आहेत, तिकडे पण जॅकेट दप्तर सगळी पडून इकडे तिकडे जंप. तिकडे तर जम्पिंग जपांग म्हणून फांदीवर हे करायला लागला. या इथे तर खात पण बसला. ही अंगाची पुरं चिक्कू काढा लागल्यात आणि इकडे जंपिंग जपाक जम्पिंग जपाक करत बसलाय. आम्ही जम्पिंग जपाक करत आहे. आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे जेवणाची तयारी करत आहे. तिकडं शिजायला लागलाय भात. इकडे जेवणाची तयारी, कापा लागलात, कांदा कापा लागलात, कांदा कापा लागला, टमाटा कापा लागला, सगळे काय करायला लागल्यात.
आमच्या काकी जेवण करायला आहेत आणि इथं कांदा इथे वनभोजन चाललेलं आहे, तर सगळं जेवण चाललेलं आहे.
या इकडे.
आता तिकडे मुले.
आता.